गळा माझा पूर्ण गेलाय कारण आउट ऑफ प्रॅक्टिस आहे, पण तुमच्यासाठी अम, चार लाईनी म्हणते. हाँ, मुझे खुद पर यकीन है, ये कुछ ऐसा जुनून है, है सारा समा मेरा और ये जमीन ये आसमां, अलग मेरा ये रंग है, मेरी खुद से ही जंग है, जीत जाऊं मैं खुदा अगर तू मेरे संग है, अलग मेरा ये रंग है, मेरी खुद से ही जंग है, जीत जाऊं मैं खुदा अगर तू मेरे संग है. तो खुदा भगवान आपके साथ तब रहेंगे जब आप खुद के संग हो, आप खुद को सपोर्ट कर रहे हो. आणि हे दोन शब्द मी संपवते. जय श्रीराम. तुम्ही पण माझं एक एक्सटेंडेड फॅमिली आहात, म्हणून यात मला आनंद आहे. म्हणून मी आज तुम्हाला एक उखाण्याद्वारे आपल्या पदरी विकासाचा बाण देते. आणि हा उखाणा मी आत्ता जस्ट बसल्या बसल्या तयार केला. तो आहे की ज्यांनी मारले नाकर्तेपणावर बाण, त्या देवेंद्रजींकडून मी घेऊन आले आहे विकासाचे बाण. आपण सगळ्यांनी स्वीकारावे आणि एकत्र आपण महाराष्ट्र करू निर्माण. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.